हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे फणसाची भाजी. आणि आता मार्केटमध्ये असे छोटे छोटे कोवळे फणस खूप अवेलेबल असतात. आणि हे बघा, अशा प्रकारे ते मार्केटमध्ये साफ करून देतात भाजीवाले. तर आपल्याला घरी आणून साफ करायचा त्रास नाही, आतली फक्त साफ आतून फक्त साफ करून घ्यावं लागतं, तर बाहेरून ते लोकं साफ करून देतात. तर हे बघा, मी घरी आणलं आहे आणि त्याचा कलर लगेच चेंज होतो. तर आता मी हाताला इथे तेल लावून घेते व्यवस्थित, म्हणजे डिंक लागणार नाही. आणि सुरीला पण तेल लावून घेते, म्हणजे आपली सुरी पण जास्त खराब नाही होणार डिंकामुळे. तर अशा प्रकारे तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण कट करून त्याचे तुकडे करून घेऊया. तर हे जे देठाकडचा जो भाग आहे तो थोडासा मी काढून टाकते, कारण देठ आतमध्ये आहे अजून. आणि बाकीच्या भाजीचे आपण फणसाचे आपण तुकडे करून घेऊया त्याचे, कारण आतमधला पण भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे तुकडे करून घ्यावे लागतील. तर असे मी कट करून घेते. सुरी खूप धारवाली असली पाहिजे तर ते लगेच कट होतात, नाही तर कट नाही होत. तर आणि हाताला मी तेल पण लावलं, त्याच्यामुळे मला कट करायला जमत नाही आहे. तेल लावल्या तेल लावल्यामुळे हाताला ग्रीप येत नाही आहे पकडायला. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि हा जो मधला जो गोलाकार भाग दिसतोय तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी त्याचे अजून असे मधून तुकडे करून घेते, म्हणजे ते आपल्याला काढायला सोपं जाईल मधून. तर अजून एक एका भागाचे चार तुकडे केलेले आहेत आणि हा जो मधला भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये जास्त डिंक असतो आणि ते चांगलं शिजलं पण नाही जात. तर त्याच्यासाठी आपल्याला हा भाग जो आहे मधला तर तो अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. आणि असेच बाकीचे तुकडे पण सगळे करून घेते मी. बघा, अशा प्रकारे मी तुकडे करून ते स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. त्या तुकड्यांच्या वरपर्यंत येईल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगले शिजले जातील. आणि थोडंसं आता मीठ घालूया, म्हणजे भाजीला व्यवस्थित मीठ पण लागेल आणि लवकर शिजली पण जाईल भाजी. तर मी इथे थोडंसं मीठ घालते, एक चमचा होईल एवढं. आणि डिंक आहे अजून थोडाफार भाजीला, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं तेल पण घालून घेऊया, म्हणजे भांड्याला पण डिंक लागणार नाही आणि भाजी पण व्यवस्थित शिजली जाईल. आणि आता आपण हे एक दीड चमचा मी तेल घातलं आहे आणि आता हे आपण कुकरमध्ये ठेवून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाईल.
तर आता आपण कुकर उघडून बघूया. कुकर आपला थंड झाला आहे आणि भाजी शिजली की नाही ते चेक करूया. तर हे बघा, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. ती आता मी काढून घेते बाहेर आणि पाणी सगळं गाळून घेतलं आहे. आणि हे बघा, अशी छान शिजली आहे. अगदी हाताने पण त्याचे तुकडे केले जातात. तर आपल्याला अशा प्रकारे आता बारीक करून घ्यायचं आहे. हाताने थोडीशी गरम आहे अजून भाजी, तर मी हाताने करण्यापेक्षा ती ठेचून घेते. खलबत्त्याचा जो दांडा आहे तर त्याने सगळी भाजी ठेचून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. हाताने पण जर थंड आली असेल तर तुम्ही हाताने पण करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी खलबत्त्याच्या दांड्याने सगळी भाजी जी आहे ती बारीक करून घेते अगोदर. ही भाजी मी सुकी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी अशी बारीक करून घेते. जर तुम्ही ग्रेव्हीवाली बनवणार असाल तर ह्या तुकड्यांचे छोटे अजून तुकडे करून तसेच ठेवाय ठेवून त्याची ग्रेव्हीची भाजी बनवली तरी चालेल, वाटण घालून. अशी बारीक करून घ्यायची गरज नाही आहे. आणि मी जवला घालून पण भाजी बनवणार आहे त्याची. तर दोन प्रकारच्या आपल्याला भाज्या बनवायच्या आहे त्याच्या. आणि ही बघा, मी सगळी ठेचून घेतली आणि खूप आहे ही भाजी, तर त्याच्यामुळे मी अर्धी भाजी व्हेज बनवणार आहे आणि अर्धी सुका जवला घालून नॉनव्हेज बनवणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी कढीपत्ता घातले आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तर ते पण मी मिक्स करून घेतले आहेत. आणि आता हे कांदा आपण व्यवस्थित परतवून घेऊया आणि थोडासा हिंग घातला आहे वरून. तर कांदा व्यवस्थित आपण परतवून मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. कांदा चांगला शिजलेला आहे, मऊ झाला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर मी आता घालते थोडीशी हळद, अर्धा चमचा होईल एवढी हळद घातलेली आहे. आणि लाल मिरची पावडर घालूया. तर मिक्स मसाला आहे माझ्याकडे इथे, तर तो मी घालून घेते. तर दीड चमचा मिक्स मसाला घालते मी. आणि हे मसाले आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही एक ह हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी चालेल. हे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जी भाजी बारीक करून ठेवलेली आहे तर ती घालून घेऊया. तर अर्धी भाजी इथे मी घेतली आहे आणि ती याच्यामध्ये मिक्स करते. आणि भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये, कारण सगळीकडून मसाला व्यवस्थित लाग लागायला पाहिजे. आणि याला शिजवायची जास्त वेळ गरज नाही आहे, कारण वाफ अगोदरच भाजी आपण वाफवून घेतलेली आहे. तर थोडा वेळ आपल्याला फक्त वाफ काढून घ्यायची आहे. तर मी अगोदर मिक्स करून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊया. जर भाजी जास्त सुकी वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता इथे अर्धी वाटी, तर भाजी व्यवस्थित होईल, छान अशी आपली भाजी हो तयार होईल. तर इथे मी मिक्स करून घेतली आहे आणि आता झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी फक्त वाफवून घेते.
तर आता आपण झाकण काढून चेक करूया. तर भाजीला वाफ आलेली आहे जराशी आणि छान झालेली आहे भाजी. बघा जास्त वेळ नाही लागत. तर इथे मी एक दोन चमचे पाणी घालून घेते, कारण खूप सुकी वाटते भाजी. तर अर्धी वाट पाव वाटी होईल एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा पाणी घातलं, त्याच्यामुळे झाकण ठेवून परत एकदा शि वाफवून घेते. तर आता झाकण काढून बघूया आणि भाजी छान अशी तयार झालेली आहे आपली, छान स्मेल सुटला आहे. तर इथे मी वरून थोडंसं ओलं खोबरं घालून घेते. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेणार आहे. आता मी कोथिंबीर घातली आणि आता हे मिक्स करून घेऊया आणि आपली एक भाजीचा प्रकार जो आहे तो आपला तयार झालेला आहे. व्हेज भाजी आपली तयार झाली आहे. तर मी हे मिक्स करून घेते अगोदर आणि अशा प्रकारची आपली फणसाची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण भाजीचा दुसरा प्रकार बनवून घेऊया जवला घालून. तर मी कढईमध्ये एक मोठा चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक कांदा मी बारीक चिरून घालते, तर तो पण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा चिरलेला आहे तो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा मी जरासा परतवून घेतला आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये एक कांदा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालणार आहे. कांदा थोडा वेळ परतवून घेतला आहे आणि आता आपण जो टोमॅटो आहे तो घालून घेऊया. आणि एकदा मिक्स करून घेऊया कांदा टोमॅटो. आणि टोमॅटो पण आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवून वाफवून घेते, म्हणजे टोमॅटो लगेच शिजून येईल आपला. आणि ते झाकण काढून चेक करूया. हे बघा कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. इथे मी चवीनुसार आता मीठ घालून घेते. मीठ घातलेलं आहे. आता आपण घालूया थोडीशी हळद. आता घालूया मिक्स मसाला. एक चमचा होईल एवढा मिक्स मसाला घातलेला आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
आणि याच्यामध्ये आता जवला घालायचा आहे. तर जो जवला आहे तो मी साफ करून थोडासा फ्राय करून घेतला आहे सुकात आणि तो आता आपण घालून घेत घेऊया फ्राय केलेला जवला याच्यामध्ये. आणि थोडा वेळ वाफवून शिजवून घ्याय घेऊया, कारण भाजी तर आपली वाफवलेलीच आहे, पण जवला थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक दोन सेकंदासाठी चांगलं वाफवून घेते. हे बघा, झाकण काढून चेक करूया आणि छान असा स्मेल सुटला आहे भाजीचा, जवल्याचा. तर आता जवला पण शिजलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये जी भाजी आहे फणसाची ती मिक्स करून घेते. आणि मसाल्यामध्ये आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे मसाला व्यवस्थित लागेल. आणि आता झाकण ठेवून मी दोन मिनटासाठी वाफवून घेते. तर झाकण काढून एकदा चेक करूया. हे बघा, वाफ आलेली आहे भाजीला. तर परत एकदा मिक्स करून घेते. आणि ते जवला घातलेला आहे तर त्याच्यामुळे मला कोकम पण घालायचे आहेत थोडीशी. तर अगोदर मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोकम घालणार आहे. परत एकदा झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. तर मी झाकण काढलं आणि भाजी आपली तयार झालेली आहे छान अशी. तर मी इथे कोकम पण ॲड केलेलं आहेत आणि भाजी छान तयार झाली, खूप छान सुगंध सुटलेला आहे भाजीचा. तर याच्यावर आपण थोडीशी ओली कोथिंबीर घालूया. मी इथे खोबरं नाही वापरत आहे, फक्त ओली कोथिंबीर घालते. आणि छान अशी आपली जवल्याची जवला आणि फणसाची सुकी भाजी पण तयार झालेली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.